बायकांचं साडीप्रेम हे सर्वश्रुत आहेच. या साडी प्रेमापायी छत्रपती संभाजीनगर इथं महिला चक्क बेशुद्ध होऊन पडल्यात. हो, हे घडलंय. नेमकं काय झालं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मकर संक्रांतीनिमित्त साड्यांवरच्या मोठ्या सवलतींमुळे छत्रपती संभाजीनगरातील आकाशवाणी ते त्रिमूर्ती चौक परिसरात प्रचंड गर्दी उसळली. 5000 रुपयांची साडी अवघ्या 599 रुपयात मिळणार या ऑफरमुळे हजारो महिलांनी दुकान परिसरात झुंबड केली. ऑफरच्या साड्या संपू नये, उत्तम डिझाईन आपल्यालाच मिळावी यासाठी महिलांनी जीवाचा आकांत केला, ज्यामुळे झालेल्या चेंगराचेंगरीत 3 महिला बेशुद्ध पडल्या, तर काही लहान मुलांची आईपासून ताटातूट सुद्धा झाली. ही सर्व परिस्थिती हाताबाहेर जाताच पोलिसांनी हस्तक्षेप करून दुकान तातडीनं बंद केलं, ज्यामुळे संभाव्य मोठा अनर्थ टळल्यानं नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. मात्र दुकानावर दुसऱ्या दिवशीही गर्दी कायम असून महिलांच्या साडीप्रेमाने ऑफर देणाऱ्या दुकानदाराची मात्र चांदी केली आहे.
मी सध्या छत्रपती संभाजीनगरातील आकाशवाणी चौकामध्ये आहे आणि आपण जर माझ्या पाठीमागे पाहिलं तर इथे महिलांची आणि पुरुषांची मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळत आहे. ही गर्दी कुठल्याही देवदर्शनासाठी नाहीये, तर ही गर्दी आहे कपडे खरेदीसाठी. छत्रपती संभाजीनगरमध्ये काल एका कपड्याच्या दुकानाची ओपनिंग झाली आणि त्यामध्ये ठेवलेल्या ऑफर्समुळे मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी पाहायला मिळाली. ती गर्दी एवढी प्रचंड होती की त्यामध्ये चेंगराचेंगरी होऊन 3 महिला बेशुद्ध सुद्धा पडल्या होत्या. या सगळ्या प्रकारानंतर स्थानीय पोलिसांनी गार्ड मार्फत या गर्दीला पांगवण्यात आलं आणि नंतर त्यांची समजूत काढायला स्वतः त्या मालकाला यावं लागलं आणि सांगावं लागलं की ही ऑफर आता आमची अशीच सुरू राहणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी जा, काही दिवस आम्ही ही ऑफर अशीच सुरू ठेवणार आहोत. या सगळ्या प्रकारानंतर आज सुद्धा आपण जर पाहिलं तर दुसऱ्या दिवशी सुद्धा येथे मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळत आहे. स्वस्त कपडे आणि जे काही ऑफर त्यांनी ठेवल्या होत्या, सूट ठेवलं होतं, त्यानुसार आता महिलांनी आणि पुरुषांनी ते आपल्याला गर्दी पाहायला मिळते. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर त्यांना एक या गर्दीला व्यवस्थित पांगवण्यासाठी बाउन्सर सुद्धा ठेवण्यात आलेले आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर या अशा प्रकारामुळे कुठेतरी आपला जीव धोक्यात घालून अशा ऑफर्ससाठी येणं, कारण काल आपण जर पाहिलं 3 महिला इथे चेंगराचेंगरी झाल्यामुळे बेशुद्ध सुद्धा पडल्या होत्या, तरी पण आपण येणं आणि आपल्या मुलांना सुद्धा आणणं कितपत ते योग्य आहे हे विचारावं लागेल. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर अशा ऑफर्समुळे प्रचंड गर्दी आपल्याला या ठिकाणी अजूनही पाहायला मिळते. मी राम बुधवंत, NavaRashtra, संभाजीनगर.